मंडळी असा मार्केट आहे, इथे भरपूर स्वस्तात कपडे भेटतात, बघू शकता. हा आहे इथला रात्रीचा व्ह्यू. सब सेम रेट क्या? या साईडला पण खूप स्वस्तात कपडे भेटतात, हे बघू शकता. पळापळ झाले यांची कपडेवाल्यांची. मरीन ड्राईव्हला फायनली असा असतो इथला व्ह्यू संध्याकाळचा. ओ भाईसाहेब किती छान दिसतोय, बघू शकता.
इधर देख ले भाई पहिले. ओ
हा, मस्त मस्त वाटतं. नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मंडळी मस्तपैकी रेडी झालो आहे आणि आज जातोय मी मुंबई गणपती दर्शनाला, लालबागचा राजा, चिंचपोकळीचा चिंतामणी, तर सर्व गणपती बघायचे आहेत. तर तो ब्लॉग या ब्लॉगच्या आधीच आपला अपलोड झाला आहे, तर इथे लिंक दिले, त्यावर जाऊन टॅप करा आणि सर्व गणपतीचं दर्शन घ्या. सुंदर असं दर्शन घर बसल्या. तर हा ब्लॉग मी फक्त ट्रॅव्हलिंगचा करणार आहे, इथून जाताचा काय काय होतं ते सर्व ब्लॉगमध्ये या ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला भेटेल. तर तो ब्लॉग पहिला तर जाऊन बघा, लिंक दिले इथे त्याच्यावर. तर चला आता जाऊयात पटापट, रुद्र आणि मी आहे, तर खूप मजा येईल. तर शेवटपर्यंत ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, इथून काय काय जाताना होईल ते सर्व या ब्लॉगमध्ये बघायला भेटेल. तर गणपती बाप्पा मोरया. तर चला. तर मंडळी रुद्राला पण घेतलं आणि आता आम्ही निघालोय, पेट्रोल भरायला लावलं इथे. तर आता पेट्रोल भरतो पहिला तर, आणि डायरेक्ट आपण आता कल्याणला जाऊनच भेटूयात. तर मंडळी आम्ही आता तिथे गाडी पार्क केली मामाच्या इथे आणि डायरेक्ट निघालो, कल्याणवरून बसलोय. आता आम्ही दादरला आहे, रुद्र पण इथे बसलाय. मस्तपैकी बसायला पण जागा भेटले. भरपूर गर्दी होती पण आता पूर्ण कमी झाली दादरला. तर चला आता जाऊयात आपण सुद्धा आणि सर्व गणपतीचं दर्शन सुद्धा घडवतो. पहिला तर आम्ही इथून चाललोय CSTला, बघूयात तिथे जाऊन आता काय होणार ते. तर तिथे थोडंसं फिरणार मरीन वगैरे आणि नंतर थोड्या वेळात ताई सुद्धा येणार आहे. तर नंतर चिंचपोकळीला जाऊन त्याच्या पुढचं सर्व काय तुम्हाला बघायला भेटेल. तर शेवटपर्यंत ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. तर चला आता जाऊयात. गणपती बाप्पा मोरया.
तर मंडळी फायनली पोचलो आम्ही मुंबईला CSMTला. तर खूपच जास्त गर्दीसुद्धा होती, म्हणून काय तिथे शूट नाही केला ट्रेनमध्ये. आणि ही आहे महानगरपालिका, मुंबई महानगरपालिका बघू शकता. असा आहे इथला व्ह्यू, खूप सुंदर वाटते बघायला. समोर भरपूर क्राऊड असतो मुंबईला गेल्यावर, तुम्हाला तर माहितीच आहे. तर जेवढं पॉसिबल होईल तेवढं दाखवतो. तर चला आता इथून आपण जाऊया डायरेक्ट मरीन ड्राईव्हला. चला मंडळी, जातोय आम्ही आता मरीनला. आता आम्ही चर्चगेट स्टेशनला आहेत, पटापट चालतोय. इथे ब्लॉगिंग करायला पॉसिबल होत नाही, कारण खूप जास्त पब्लिक असते ना, मग पटापट पटापट चालायला लागतं इथे आल्यावर, नाही तर ढकलतात मागून. तर चला पटापट जाऊयात आणि मरीनला जाऊयात. चर्चगेटला आहेत. तर मस्तपैकी आम्ही दोघं चाललोय. तर चला तुम्हाला पण दाखवतो मरीन ड्राईव्हचा सीन संध्याकाळचा. तर चला. तर मंडळी जातोय आम्ही आणि समोर आहे मरीन, बघू शकता. तर सर्व गाड्या आहेत रुद्रच्या या लाईनीत आहेत त्या, आणि या लाईनीत माझ्या, या लाईनीत थोड्या VIP गाड्या आहेत बघू शकता, म्हणजे रुद्राचीच आहेत सर्व, आणि या साईडच्या माझ्या आहेत. <laughs>
चल झूठा.
ना आम्ही एवढ्या गाड्या असून पण चालतोय, बघू शकता.
आपल्या पप्पांनी लय गाड्या घेऊन ठेवल्या.
<laughs> एवढ्या गाड्या आहेत आमच्या तरी चालतोय भाई, विषय खोल. तर चला जाऊयात आता मरीन ड्राईव्ह भाई, संध्याकाळचा व्ह्यू तुमच्यापर्यंत पोहोचवतो. मस्त सुंदर व्ह्यू आहे आणि इथे असंच असतं, मस्तपैकी झाडं आहेत, दोन्ही साईडला गाड्या लागलेल्या असतात. मुंबई आहे भाई, विषय खोल असतो इथे. तर चला आता जाऊयात मरीन ड्राईव्ह. तर मंडळी आलो आम्ही मरीन ड्राईव्हला फायनली. असा असतो इथला व्ह्यू संध्याकाळचा. ओ भाईसाहेब किती छान दिसतोय बघू शकता. भरपूर लोक येतात इथे संध्याकाळच्या टायमाला आणि खूप सुंदर व्ह्यू दिसतोय. सर्व असे बसतात मस्त समुद्राचा आनंद घेत हवेशीर. आम्ही पण आता एन्जॉय करतो मस्तपैकी आणि तुम्हाला सुद्धा दाखवतो, मस्तपैकी फोटो बिटो काढतो. मंडळी मस्तपैकी आम्ही बसलोय, असं हवेचा आनंद घेतोय आणि रात्री असा लुक असतो इथे. सर्व असे बसतात आपल्या गर्लफ्रेंडला घेऊन,
क्या बोला तूने?
बघू शकता पूर्ण पॅक आहे. आणि मी बसलो रुद्राला घेऊन. <laughs> इथे मस्त पोरी सोबत सर्व बसतात आपल्या, म्हणजे सर्वांच्याच गर्लफ्रेंड नसतात, कोणाची बहीण वगैरे असते, मस्तपैकी बसतात, हवेचा आनंद घेतात आणि खूपच भारी सीन दिसतोय समोर, बघू शकता. वाव किती सुंदर व्ह्यू दिसतोय समोर. ओ भाईसाहेब असा पाणी आणि इथे ढग. तर चला आता जाऊयात आपण, निघूयात. इथे थोडाशी हवा खाल्ली, तर आता जाऊयात आपण तिकडे, थोडेसे कपडे वगैरे घेऊयात, तुम्हाला सुद्धा दाखवतो आणि थोडंसं काहीतरी खाऊयात. खूप भूक लागली मला सुद्धा, तुला लागली की नाही? तर चला आता जाऊयात आपण तिकडे.
चला मंडळी, जातोय आम्ही आता. चला खाऊ गल्लीमध्ये पहिला तर जाऊयात आणि काहीतरी खाऊन घेऊयात, खूप भूक लागले. आणि नंतर मग जाऊयात कपडे घ्यायला आणि तिथून डायरेक्ट गणपती बघायला जायचं आहे. आणि गणपतीचा ब्लॉग आपला एक वेगळा असणार आहे, तर पहिला जाऊन आपण खाऊन घेऊयात काहीतरी. तर मंडळी असा राईस घेतला आम्ही आणि इथं सर्व खाऊ गल्लीच आहे, सर्व इथे खाऊचेच दुकान आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर इथे येऊन तुम्ही खाऊ शकता. तर चला आता पहिला तर आम्ही राईस खाऊन घेतो. का रे
खातो ना.
चला मंडळी, मस्त पोट पॅक झालाय आता, बरं वाटतं एकदम. खूप फिरायचं आहे म्हणून थोडंसं काहीतरी खाऊन घेतलं. तर आता जाऊयात आपण कपडे घेऊयात थोडेफार. इथे भरपूर सारे दुकान आहेत, मस्त मस्त कपडे आहेत. तर चला पहिला तर आपण कपडे घेऊयात, तुम्हाला सुद्धा दाखवतो. अरे असा मार्केट आहे, इथे भरपूर स्वस्तात कपडे भेटतात, बघू शकता एकदम स्वस्त भावात कपडे भेटतात इथे एपेक्स CST ला. ही बॅग आपल्याला लागते, ब्लॉगिंग आपण करतो तर कुठे जातो वगैरे तर भारी आहे कामाला, मस्त पडते. इथं अशी लटकवायची भारी. तर कितने काय भाई?
350 के दादा.
350.
क्या बात कर रहे रे बाबा.
भारी ना, मस्त आहे. आपल्या इथं काय काय ठेवायचं, हे चार्जर फोन वगैरे रख सकताय ना.
Mobile, wallet, purse, power bank, charger, key.
म्हणजे या साईडला पण खूप स्वस्तात कपडे भेटतात, हे बघू शकता, बूट वगैरे. कोणता घेतो? हा चांगला आहे का?
पोता.
यो घे. ओ भाई साहब, यो बघ.
तू घे.
कोणता घेतो? तो ब्लॅक दिखा, वो ब्लॅक. हाँ हाँ, ये बटन वाला, ये हाँ हिरवा है तो. हाँ है तो सब सेम रेट क्या? 200, 250, कम बिम कुछ नहीं? 250, 250. काय झालंय, पळापळ झाले यांची कपडेवाल्यांची.
ये देख ले भाई पहले वो वीडियो.
हा मस्त मस्त वाटतं हो ना, भारी होईल. चला मंडळी, फिरलो भरपूर आणि शॉपिंग सुद्धा केली, थोडेसे कपडे घेतले, आलो आणि बॅग वगैरे. तर हा ब्लॉग मी आता इथेच एंड करतो. I hope तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर लाईक, कमेंट, share करा. आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि याच्या पुढचा ब्लॉग आपला असणार आहे गणपती बाप्पाचं दर्शन सर्व, तर तो ब्लॉग पण जाऊन बघा लवकरात लवकर. तर चला भेटूयात अशाच नवनवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत
Thank you so much for watching.
Bye. मंडळी हा आहे इथला रात्रीचा व्ह्यू.